राहिला असेल तर माफ करा.
चला अंकुश मित्रमंडळ, वेळ होऊन गेलेले, पटापट पटापट आपण हे करायचं आहे. दोन्ही आपल्या सेलिब्रिटी मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये ज्यांनी आपलं नाव गाजवलेलं आहे, आपली पात्र गाजवलेली आहे, अशी म्हाळसा आणि गौरी या दोघी आपल्या समवेत उपस्थित आहेत. मी प्रतिष्ठानच्या वतीने दोघींचंही खूप खूप स्वागत करतो. ट्रेनवरच्या लोकांनी खाली उतरायचं आहे. म्हाळसा मॅडमची विनंती आहे की खाली उतरावे. हे बघा, दरवर्षी नगरसेवक राहुल भंडारे, अश्विनी राहुल भंडारे प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा दहीहंडीचा कार्यक्रम घेतात. आपण सर्वजण येतात. आपण जर खरं त्यांच्यावर प्रेम करत आपण जर खरं त्यांच्यावर प्रेम करत असाल, हे बघा आता मी हाल माझा मोबाईल काढलेला आहे या दोन्ही सेलिब्रिटी आणि नगरसेवक राहुल भंडारेसाठी. असा टॉर्च सर्वांनी लावायचा आहे प्लीज. बघूया आपणवर वहिनीवर किती जणांचं प्रेम आहे. सर्वांनी टॉर्च लावायचे, सर्वांनी टॉर्च लावायचे. टॉर्च मध्ये दहीहंडी फोडणार आहे, आपली संकल्पना आहे. सर्वांनी टॉर्च लावायचा आहे.
इथली लाईट बंद करा सर्वांनी, वरची लाईट बंद करा वरची. सर्वांनी मोबाईल काढा, मोबाईल सर्वांनी काढा. जवळ मोबाईल काढणार नाही त्यावेळेस तवर दहीहंडी फोडली जाणार नाही. चला सर्वांनी काढा, लवकर काढा लवकर. आणि सर्वांनी लाईव्ह ही दहीहंडी करा. सचिनजी टिंगरे आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांचं खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गोविंदा पथकाने दहीहंडी फोडलेली आहे. सर्वांनी लाईव्ह करा, सर्वांनी फोटो घ्या. या ठिकाणी सर्व माझे मित्रमंडळी आल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. असंच माझ्यावर प्रेम राहू द्या. हळूहळू दहीहंडी दहीहंडी फुटली का? नाही फुटली. दुसऱ्या संघानी दुसऱ्या संघाने प्रयत्न करा आता.
दुसरा संघ, दुस-, दुसऱ्या संघाने आता प्रयत्न करा. दुसऱ्या दुसऱ्या संघाने प्रयत्न करा. दहीहंडी फुटली का? सर्वांनी सांगा, दहीहंडी फुटली का? दहीहंडी फुटली का? दहीहंडी फुटली का? ते तर म्हणतात फुटली. चला दुसऱ्या संघाने प्रयत्न करा. अण्णाभाऊ साठे संघ, त्यांनी प्रयत्न करा. लाईट लावा, लाईट लाईट लावा. थांबा, लय उशीर आले, थांबा आता दोन तास. तुम्हाला सजा आहे दोन तास. नंतर मारा. थांबा. सर्वांनी आपली दहीहंडी लाईव्ह करा, लाईव्ह. अख्ख्या पुणे शहराला दिसू दे की आपली दहीहंडी किती मोठी असती. हा ठीक आहे, त्यांना बघू द्या, फुटली तर कळल, नाही फुटली तर दिसल. चला द्या द्या सरा लवकर. अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने धव-, दहीहंडी संघ आहे. त्यांनी लवकरात लवकर सलामी द्या, नाहीतर त्यांना आपल्या जो संघ आहे पहिले त्यांनी सलामी दिली त्यांना घोषित केलं जाईल की त्यांनी दहीहंडी फोडली म्हणून. त्यांचं म्हणणं असं आहे की दहीहंडी फोडलेली आहे. महाराज कुठे आहे? चला सर्वांनी मोबाईल काढा, मोबाईल मोबाईल काढून सर्व लाईव्ह लाईव्ह दिसू द्या. फक्त फोटो काढू नका, लाईव्ह जा, लाईव्ह. गौतम झेंडे लवकर आले तुम्ही, धन्यवाद. मंडळ तुमचं आभारी आहे. तक्षशिला प्रतिष्ठान.
अश्विनीताई राहुल भंडारे या आपल्याशी संवाद साधतायत.
चला, खूप छान पद्धतीने दहीहंडी सलामी खूप छान पद्धतीने दिलेली आहे आणि दहीहंडी फुटली का नाही आता कळेल आपल्याला. तुला खाली घ्या, खाली थोडी थोडी खाली घ्या. काय होतंय? ए खाली घ्या, खाली घ्या, दहीहंडी खाली घ्या. ए भाऊ खाली घे, खाली खाली सोडायला लावा त्याला, खाली खाली सोडायला लावा, सोडा खाली. टेन्शन घेऊ नका तुम्हाला. हा फुटली दहीहंडी. गाणं लावा, गाणं लावा, गाणं लावा. जावा. सर्वांनी एकदम शांत रीतीने सर्वांच्या नातं गोतं जे जे आले असतील त्यांनी नीट सुखरूप घरी जा. सर्वांचे खूप खूप आभार. पुढच्या वर्षी अशाच पद्धतीने तुम्ही सर्व लवकरात लवकर आपण मोठ्या प्रमाणात जय दहीहंडी करूया.
सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं स्वागत, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. विमानतळ पोलीस स्टेशनचे विमानतळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पी एस आय, सर्व कर्मचारी, आपणा सर्वांचं मनापासून आम्ही खूप खूप धन्यवाद देतो. गुरव साहेब, जांभळे साहेब, सर्व कर्मचारी, अधिकारी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत.
गाड़ी का ध्यान देना पड़ा, स्लिप की गाड़ी है वो।